बोकळझर ग्रामपंचायतीत मशरूम शेती वर्कशॉप उत्साहात पार, महिलांच्या स्वावलंबनासाठी नवा मार्ग. नवापूर तालुक्यातील बोकळझर ग्रामपंचायतीमध्ये मुख्यमंत्री समृद्ध पंचायतराज अभियानांतर्गत मशरूम शेतीविषयी विशेष मार्गदर्शन कार्यशाळेचे आयोजन करण्यात आले. बोकळझर गावाचा लोकनियुक्त सरपंच सुमनबाई राहुल गावित यांच्या पुढाकाराने 7 डिसेंबर रोजी ग्रामपंचायत कार्यालयात हा उपक्रम यशस्वीपणे पार पडला. कार्यक्रमात सरपंच सुमनबाई गावित यांनी महिलांना रोजगाराच्या नव्या संधी उपलब्ध करून देण्यासाठी ग्रामपंचायतीने लघुउद्योगांना प्रोत्साहन देणे आवश्यक असल्याचे सांगितले. त्यांनी व्यक्त केले की महिलांनी स्वावलंबी व्हावे यासाठी वर्षभर रोजगार देणाऱ्या योजना गाव पातळीवर राबवल्या पाहिजेत. मशरूम शेती हा कमी गुंतवणुकीत सुरू करता येणारा आणि जास्त उत्पन्न देणारा उत्तम पर्याय आहे. भविष्यात बोकळझर मशरूम विलेज म्हणून ओळखले जावे ही आमची संकल्पना आहे. कार्यक्रमात आदिवासी भूषण पुरस्कार प्राप्त मशरूम शेती मार्गदर्शक आणि कालो कुणबी सेवाभावी संस्थेचे अध्यक्ष डॉक्टर राजेंद्र वसावे तसेच लीलाताई वसावे यांनी उपस्थित ग्रामस्थांना मार्गदर्शन केले. मशरूम उत्पादन प्रक्रियेपासून बाजारपेठेपर्यंतचे सर्व टप्पे तसेच महिलांसाठी उपलब्ध संधींचे त्यांनी सविस्तर स्पष्टीकरण दिले. या कार्यशाळेचे आयोजन बोकळझर गावाचे माजी सरपंच राहुल गावित व ग्रामपंचायत सदस्यांनी केले होते. गावातील महिलांनी दाखवलेला उत्स्फूर्त सहभाग पाहता बोकळझर हे गाव महिला सशक्तीकरण आणि ग्रामीण उद्योजकतेसाठी भविष्यकाळात आदर्श ठरेल असा विश्वास उपस्थितांनी व्यक्त केला.
निघाले मशरूम इथून निघतील, मोठे मशरूम बनतील जर खड्डा करणार. आणि दुसरा तिसरा जे प्रोडक्शन ना, एक दोन प्रोडक्शन येतात आरामशीर, पण तिसरा चौथा प्रोडक्शन वेळेस काय असतं ते त्याला एकदम पॉवर भेटत नाही. मग इकडनं छोटंसं निघतात, तिकडनं छोटंसं निघतं, मग ते कुपोषित होऊन जातं, ते सुकून जातं. आणि एका ठिकाणी आपण खड्डा करून दिला, इकडे तिकडे नाही निघणार, इथून निघणार. समजा मशरूम मोठे झाले काढले ना, ती जी जागा आहे ना, 2 दिवस सुकू द्यायचं, त्याला आहे ना असं साफ करून द्यायचं.
नमस्कार, माझं नाव सुमन राहुल गावित, लोकनियुक्त सरपंच, बोकळझर ग्रामपंचायत. तर आम्ही मागच्या वर्षी मशरूम ट्रेनिंग कृषी कार्यालयाकडून घेतलं होतं आणि आम्ही आमच्या मशरूम जे बनवलं त्याच्यामध्ये आम्ही सक्सेस झालो. त्याच्यामुळे माझ्या गावातील इतर महिलांना सुद्धा मशरूमचं ट्रेनिंग देण्यासाठी आम्ही राजेंद्र वसावे सरांना आज आम्ही आमच्या ग्रामपंचायतमध्ये बोलवलं आणि मुख्यमंत्री समृद्ध पंचायत अभियानाअंतर्गत आम्ही हे ट्रेनिंग आयोजित केलं. सुशिक्षित बेरोजगारांना रोजगार मिळावा आणि महिलांना व्यवसायाची संधी मिळावी ह्यासाठी आम्ही हे ट्रेनिंग देत आहे. तर इतर गावांनी सुद्धा असंच महिलांना वेगवेगळे लघुउद्योगासाठी ट्रेनिंग द्यावं आणि महिलांना उद्योग निर्माण करून द्यावा अशी मला आशा आहे. धन्यवाद.